नाशिक शहरातील सातपूर कॉलनी येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय प्राथमिक येथे दिनांक 6 ते 8 जानेवारी असा 3 दिवसांचा क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महोत्सवात विद्यार्थ्यांच्या वयोगटांनुसार विविध स्पर्धांचे वैयक्तिक व सांघिक पातळीवर आयोजन करण्यात आले आहे. सदर क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन विविध विकास संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली व सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व माजी नगरसेवक नंदूशेठ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन याबरोबरच क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतासाठी शालेय विद्यार्थिनींकडून छानसे स्वागत गीत म्हणण्यात आले. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून छानसे संगीतबद्ध केलेले क्रीडा नृत्यही सादर करण्यात आले. क्रीडा महोत्सवाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अण्णा गुंडगळ यांनी केले. स्पर्धा निकोप वातावरणात पार पडाव्यात म्हणून विद्यार्थ्यांना विद्यालयाचे पर्यवेक्षक कासव SR यांनी क्रीडा शपथ दिली. सदर उद्घाटन प्रसंगी विविध विकास संघटनेचे उपाध्यक्ष बन्सीलाल रायते, संस्थेचे चिटणीस रामनाथ शिंदे, संस्थेचे सहचिटणीस दादा शिंदे, खजिनदार संपत आहेर, सदस्य वाणी कैलास देशमाने, पंढरीनाथ शिंदे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष रवी भोर, पालक शिक्षक संघाचे सहसचिव सुनील बेलदार व त्याचप्रमाणे माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कल्पना शिंदे, पर्यवेक्षक प्रल्हाद रायते हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक संतोष वाघ, संतोष गिरी, चारुदत्त सोनवणे, अशोक भामरे, विश्वास बिब्बे, बाबाजी पवार, अविनाश सापटे, प्रीतम पाटील, परीक्षित सोनवणे, उषा भदाने, सुनीता पवार, रोहिणी तांदळे, माधुरी मोरे, वंदना शेलूकर, ज्योती तायडे, जयश्री वाघ, प्रतिभा टिकले, रोहिणी सोनवणे, सोनाली वावधने, दीपाली जाधव, उत्कर्षा भोईटे, बालवाडीचे मुख्याध्यापिका देशमाने, श्याम गायकवाड या सर्वांनी प्रयत्न केले. तसेच यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संध्या ठाकरे यांनी केले.